इथं बोल, इथं बोल, जोरात बोल, जोरात बोल, जोरात बोल, जोरात बोल. इथं कोण दिसतंय? हाय म्हण, हाय. गुरुदेव दत्त कर, गुरुदेव दत्त कर, गुरुदेव दत्त कर ना. देव दत्त म्हण, गुरुदेव दत्त म्हण, गुरुदेव दत्त कर.
गुरुदेव दत्त कर, गुरुदेव दत्त कर, कर गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, तू कर गुरुदेव.
नमस्कार, कसे आहात सगळेजण? मस्त ना? तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा व्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि आज मी निघालेले आहे स्वामींच्या मठात. तर बहुधा मी गुरुवारी स्वामींच्या मठात जात असते. पहिले तर मी जर गुरुवारी जात होते, पण आता मी एवढी काही जास्त जात नव्हते. तर पुन्हा एकदा आता मी चालू केलेलं आहे मठात जायला आणि आमच्यापासून आहे बऱ्यापैकी वीस पंचवीस मिनटं लागतात चालत जायला. तर बघा आता आम्ही निघालेलो आहोत मठात आणि इथे आमच्या इथे आहे गणपतीचा काहीतरी कार्यक्रम होता, तर तिथे लोक होते आणि ही आमची पिल्लू. तर आम्ही एवढे सगळेजण निघालेलो आहोत मठात आणि खरंच स्वामींची सेवा केलेलं कुठेच कमी पडणार नाही, म्हणजे कुठेतरी फळाला येणार असं मला म्हणायचं आहे. तर आम्ही चालत चालत निघालेलो आहोत आणि चालत चालत आता थोड्या वेळानं आम्ही पोहोचू तिकडे. तर खूप छान मठ आहे, तुम्हाला मी गेल्यावरती दाखवतेच. आणि तुम्हीसुद्धा स्वामींची सेवा करतात का, स्वामी भक्त आहात का, मला कमेंट्स करून सांगायचं आहे. तर खरंच खूप छान वाटतं मनाला देवाला गेल्यावरती आणि देवाची सेवा केल्यावरती सुद्धा. तर तुम्हीसुद्धा स्वामींची पूजा करत नसाल तर मी सांगते की खरंच स्वामींची सेवा करा किंवा तुमचं जे कोणतं देव आहे तर त्याची सेवा करा. प्रत्येकाने आपापल्या म्हणजे देवाची सेवा करायलाच पाहिजे. तर त्याच्या त्याच्यानंतर बघा गर्दी खूप होते आणि आता आम्ही एक दोन मिनटात पोहोचूच. तर इथे बघा हे असं कोरीव काम केलेलं आहे सगळं. आणि मग गुरुवारी तर खूप गर्दी असतेच, त्यामुळे आता किती गर्दी आहे ते आपण गेल्यावरती पाहूच. तर इथे मग आम्ही प्रसाद घ्यायला थांबलेलो आहोत आणि आम्ही इकडे पुढे परस प्रसाद घेतो. सगळेजण प्रसाद घेणार. प्रत्येक गुरुवारी आम्ही जाते तर काहीतरी प्रसाद घेतेच. आणि स्वामींना भेटायला निघालो म्हणजे स्वामींनी आपल्याला बोलवलं असंच समजायचं. आपलंच नशीब आहे की आपल्याला जायला भेटतंय असं.
तर इथे केळी, फुले, प्रसाद, हार वगैरे सगळं आहे, नारळसुद्धा आहेत. आणि मला एक सांगा, मी स्वामींच्या मंदिरात हे बघितलेलं आहे की असं लिहिलेलं असतं की आरती चालू असताना कोणीही दर्शन घेऊ नये. याचं कारण तुम्हाला माहीत आहे का? माहीत असेल तर मला प्लीज कमेंट्समध्ये सांगा, कारण मला खरंच याचं कारण माहीत नाही. खूप मंदिरात मी असं पाटी वाचलेली आहे, तर ह्यासुद्धा मंदिरात तसं लिहिलेलंच आहे, तर ते मी तुम्हाला दाखवतेच, पण काय याचं कारण मला माहीतच नाही, त्यामुळे मी तुम्हाला विचारत आहे. तर नक्की प्लीज मला कमेंट्समध्ये सांगायला खरंच विसरू नका. आणि बघा फायनली आम्ही मंदिराच्या इथे पोचलेलो आहोत. तर आता आम्ही थोडे लवकर आलेलो आहोत, नाहीतर मग सहा ते साडेसहापर्यंत तुम्ही गेलात तर पूर्ण गेटपासून मंदिरापर्यंत आतमध्ये लाईन असते. तर बघा रांगोळी वगैरे किती छान काढलेली आहे. आणि तरी पण आम्ही आता तुम्हाला दाखवलं तेवढ्यातल्या तेवढ्यात बघा किती मोठी लाईन चालू झालेली आहे. तर मस्त बाहेर पटांगण आहे आणि पाठचा गेट आहे, तिथून पूर्ण रांग लागते. तर मला देवाला जायला खूप आवडतं, तुम्हाला आवडतं का मला कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि स्वामी भक्त असाल तर नक्की कमेंट्स करायला विसरू नका आणि स्वामींची सेवासुद्धा करायला खरंच विसरू नका. तर आत्ता आहे दत्त जयंती आणि दत्त दत्त जयंतीची तयारी चालू आहे. तर इथे बघा औदुंबरचं झाड आहे आणि इथे आम्ही दर्शन घेतलं. आणि आमच्या पिल्लूला सुद्धा खूप स गुरुदेव दत्त म्हटलं की हात जोडते आणि खरंच एवढंच लहान आहे पण तिला लगेच समजतं. गुरुदेव दत्त म्हटलं की दोन्ही हात जोडते. तर आतमध्ये आता आम्ही गेले की तुम्हाला मंदिर दाखवते. एवढं छान वाटतं ना या मंदिरात गेलं ना, खूप मनाला शांती भेटते आणि एकदम शांत, खूप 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 छान वाटतं. मंदिरसुद्धा खूप छान आहे. तर बघा हे असं मंदिर आहे. आणि तर स्वामींची मूर्ती तुम्ही बघा एवढी सुंदर आणि सुबक आहे की त्या मूर्तीकडे पाहतच राहावं असं वाटतं. तर मग आतमध्ये बघा ते असं पाण्याने भरलेलं हे ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एवढी छान सुंदर फुले ठेवलेले आहे. इथे आपलं कासव आहे, त्याचं दर्शन घेतलं. आणि एक सांगतात की स्वामींची जर आरती चालू असेल तर कोणीसुद्धा दर्शन घेऊ नये असं तिथे लिहिलेलं आहे आणि स्वामींच्या तिथे सुद्धा लिहिलेलं आहे. तर मंदिर बघा वरून वगैरे एकदम जबरदस्त आहे. या साईडला इकडे फेटे वगैरे ठेवलेले आहेत स्वामींचे, खूप छान आहेत. आणि इकडे रोज संध्याकाळी ह्या महिला डेली येणाऱ्या आहेत, ज्या रोज येतात की आरतीसाठी आणि पोथी वाचायला किंवा ते स्वामी चरित्र वाचायला, त्यासाठी त्या रोज येत असतात. आणि आरती साडेसातला होती आणि आम्ही सव्वा सहा सहाला तिथे पोचलो होतो. आणि एवढा वेळ थांबणं आम्हाला खरंच शक्य नव्हतं, कारण की आमच्यासोबत लहान बाळ असल्यामुळे आम्ही एवढा वेळ थांबू शकत नव्हतो आणि आरत्या अर्धा पाऊण तास चालू असते, त्यामुळे मग आम्ही दर्शन घेतलं आणि लाईनमध्ये अजून आम्ही उभेच आहोत बघा तुम्ही. आणि स्वामींची मूर्ती बघा, खरंच खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. आणि नक्की एक लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. अजिबात स्किप करू नका व्हिडिओ आपला. स्वामींचं दर्शन घ्या तुम्हीसुद्धा, मी सुद्धा तुम्हाला दर्शन देते स्वामींचं. बघा एवढं छान दर्शन भेटणार आहे तुम्हाला. इकडे बघा अक्कलकोट स्वामी आहे, तिकडे आई तुळजाभवानी आहे. इथे अंगारा वगैरे लावला देवाचा. त्याच्यानंतर इकडे सुद्धा आपले स्वामीच आहेत आणि हे पाठवून दर्शन घेतलं. इथे ते महाराज आहेत आणि इकडे आपले श्री गुरुदेव दत्तांचा फोटो आहे. त्याच्यानंतर मग मला पाया पडायच्या होत्या. मी बोलली मी सगळ्यांचा व्हिडिओ करते पण माझा व्हिडिओ कोणीच करत नाही आणि मी पाया पडलेले कुठे दिसलेले नाही. तर मग व्हिडिओ काढलेला आहे माझासुद्धा. त्याच्यानंतर इथे प्रसाद देत होते आणि मी सुद्धा खडी साखर आणि चाफ्याची फुले आवडतात स्वामींना म्हणून चाफ्याची फुले घेतली होती. तर इथं देणगीसुद्धा घेतली जाते कारण आता दत्त जयंती असल्यामुळे. आणि प्रत्येकाकडे जात होते आणि त्यांना आ-, आवाज देत होते आणि त्यांच्याकडे बघून हसायची आणि असा हिचा खेळ चाललेला होता. तर कोणाचं बघा चष्म्याचं बॉक्स घेऊन आलेलं आहे. तर प्रत्येकाला जाऊन ही अशी पाठीवरती हात ठेवायची आणि उठून रिटर्न यायची. तर हिने खूप धम्माल केली. आणि त्याच्यानंतर बघा आम्ही रिटर्न निघालेलो आहोत आणि गर्दी तुम्ही बघाच, मी तुम्हाला बोलली ना की खूप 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 गर्दी असते. आम्ही लवकर आलो. तर आता बघा किती मोठीच्या मोठी आतपर्यंत लाईन लागलेली आहे. त्याच्यानंतर मस्त आमचं दर्शन झालं. आम्ही स्वामींचं खूप असं छान प्रकारे दर्शन घेतलं आणि आम्ही आता